साई, साईने ते एवढी जमीन आहे ना, माती सगळी शिंग्याने वाकरून वाकरून सगळी हे केली आहे. हे बघा मित्रांनो, अशी कुट्ट्यात भाताची. या आता मला माझ्या मम्मी जाम शिवाय देईल, सासू गुत कुठे तू खुश. खूप छान व्ह्यू आहे. आता चाललोय आम्ही घरी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्लॉगसुद्धा आपण कंटिन्यू करूयात. तर कपडे वगैरे सगळं धुवून झाले आहेत आणि आपला बाबूदादा आहे मामाकडे. सकाळीच कॉल पण केलं होता त्याने. आणि आता इथे जेवढी फाटी आहेत तेवढी आमच्या आईंना काम दिलं आहे गोयलं करून ठेवायला. मग आल्यावर भाऊ काढून तिकडं आमच्या आवारामध्ये शिफ्ट करायचे. आता आज यांचं काम तमाम होईल. आणि आमची कोंबडी आणि सोबतच साई बघा, साईने खुराक पण खाल्ला, पाणी वगैरे पिलाय तो. आणि आता काय पाहिजे तुला बघतो. तर बघा आपला साई मित्रांनो. आता याला वाडा टाकते मी आणि याचं काम तर झालंय. तो दररोज एवढी घाण करून ठेवतो ना, संपूर्ण शेण खतारा एकत्रच करून टाकतो. आणि आमच्या आई आहेत आवारात उभ्या, फाटे कुठे ठेवू याचा विचार करतात. तर आता एवढी सगळी फाटी गोयलं बांधून ठेवायचे आहेत. गोयलं भारं छोटे छोटं काय म्हणता येईल ते, असे ॲज it is जुडी कशी असते तशी फाट्यांची जुडी म्हणजे भारा गोयला तसं करून ठेवतील. आणि साईला पेंडा पण टाकलेला, खुराक घातला आणि सकाळी एक वाड्याची गड्डी पण टाकलेली. आता परत एक टाकते, म्हणजे त्याचा दिवसाचा आजचा सकाळचा कोटा खतम. आणि this is Wada. This is Wada. Wait a minute, wait a limit.
बघा, साईला टाकलं वाडा, दिसेल तुम्हाला साई वाडा खातो आपला. साईने ते एवढी जमीन आहे ना, माती सगळी शिंग्याने वाकरून वाकरून सगळी हे केली आहे. तर साईचं तर आवरलं सगळं आपलं. आता घरातली कामं आहेत, जेवण वगैरे बनवायचे आणि सकाळची भांडी आहेत भाकरीची, ती घासून टाकते. तर चला, आज काय काय होईल ते दाखवेल मी आणि बाबू दादाचा व्हिडिओ कॉल आल्यावर पण दाखवेल तो कसं मस्ती करतो वगैरे ते. चला तर मित्रांनो, उद्या रविवार, भाकरी नाही बनवायची म्हणून इडल्यांच्यासाठी तांदूळ भिजत टाकते. त्याच्यामध्ये टाकलेत 2 ग्लास छोटी तांदूळ आणि एक मोठा ग्लास, म्हणजे तेवढाच उडीद डाळ आणि ते थोडेसे पोहे घेतलेत आमच्या आईने. अभी
धुवून घे.
दोन, आता 2 ते 3 पाण्यात मस्तपैकी स्वच्छ धुवून घेते आणि भिजत ठेवते. पोहे टाकल्यावरती इडली सॉफ्ट होते, आमची ताई बोलते म्हणून. नाही जाई, तू तरी जा मोठ्या मामांची, तर टाइम नाही भेटत तुझ्या आईला आल्यावर.
काय बोलते?
मला यायला टाइम नाही भेटत ना, माझा पोरे आलाय बघ तुमची इथं. बाबू खाली गार्डन मध्ये जा, गार्डन मध्ये.
तुला टाइम नाही भेटत ना, तर पोरगा येतो आमची, आता काय करे?
मग मी नाही येत ना, माझा पोरे तर येतो ना.
नाही, अजून काय?
मग बाकी
म्याव म्याव म्याव, अरे म्याव म्याव म्याव. हे काय?
मग जाऊ दे, आईच नाही येत ना, पोरे आलाय ना मोठ्या आईकडे बघायला. मोठ्या आईला कुठे मोठ्या आई? ए मोठ्या आई कुठे बाबू?
नाही.
आ आम्ही आलतो नाही इधर पोर नाही, मी आलतो तेव्हा तू पळालेली, तू पळालेली मोठ्या आई पळालेली, पोरा गोव्याला पळाली, मोठ्या आई लगेच उल्हासनगरला पळाली.
कशी खोटे.
तर नमस्कार मित्रांनो, आता वेळ आहे दुपारची आणि आम्ही चाललो धान्यावर. सोबत आमच्या आई आहेत. मी पहिल्यांदाच चालले आईंच्यासोबत, म्हणजे याच्या आधी पण गेलेली, पण जवळपास 1-1.5 वर्ष झालं असेल जेव्हा आमच्या शेतावरती आवणी चालू होती, लावायचा कार्यक्रम शेतातला भात, तेव्हा जेवण घेऊन गेले ते बस, त्याच्यावरती नाही गेले. ते पण बाबू झाल्यानंतर गेलत नाही, बाबू व्हायच्या 1 वर्ष आधी गेलते.
टावेल घेऊन ये ना.
कशाला
इतकीशा कार्य दिली तुझ्या डोक्यावर.
कशाला नको. तर मित्रांनो, आज आपण एक्सप्लोअर करूया आमची जंगलातली शेती, म्हणजे धान्यावर बोलतात त्याला. आता निघालो आम्ही, आई आमच्या पुढे आहेत, मी पाठीमागे आहे आणि तिकडच्या पाठीमागच्या रस्त्याला आपल्या घराकडचं रस्ता आहे. तर चाललोय आम्ही.
जवळपास आमच्या शेताकडे जायला कमीत कमी आम्हाला अर्धा तास लागतो. हे बघा रस्ता, तो म्हशींचं पाय गेल्यामुळं बघू शकता किती मोठे मोठे पाय आहेत. पेंडा वगैरे टाकले.
येऊन
आणि हा वल.
आम्ही आलो बघ त्याची जाणीव इथून घरकोलीने पाण्याने उडी टाकली.
हा हा का, हे बघा वल अजून चालूच आहे. तिकडच्या जंगलातूनच पाणी येतोय, धान्यावरून बोलतात त्याला. आणि आमचं वलगण पुढं होतं, थांबा तुम्हाला दाखवते कुठे होता. तो पण वाहून गेला, याच वलाला लागून आहे. आणि रस्ता तिथं पण क्यू आहे, क्यू क्यू जिथं मासं लागतात, म्हणजे मासं पडतात ते जाली मांडल्यावरती.
ही पण आपली
हे बघा
इथं वासा ठेवलं होतं आपलं.
तिथं आमचं वासं ठेवलेलं आहे जे वाहून गेलं ते.
हे बघ,
आणि ही रेती आमचीच आहे काढलेली, भाऊ आणि आप्पा आले ते काढायला. इकडे पाठीमागे पण आहे मोठा ढीग. आणि हे पेंड आहेत, कोणाचं आहे ते माहीत नाही.
ह्यो एक, ह्यो एक, ह्यो एक, ह्यो एक आपलं.
तो बघा, ही पण आमचीच रेती आहे आणि ही पण आमचीच रेती आहे. <laughs> सगळे आपलीच रेती आहे, भाऊंनी आणि आप्पांनी काढलेली.
सगळे आपली घरी.
आणि हे बघा पाणी अजून वाहते, तिकडनं आवाज येत, थांबा तुम्हाला दाखवते मी.
मासे मारायला इथं आपला हे असतो.
चला, आपला बाबूदादा नाही, त्याच्यामुळे आम्ही दोघे जणी म्हणजे एका वेळी चाललो शेतावर, नाही तर जमत नाही, तो लगेच पाठीमागं लागतो.
ही पण आपलीच आहे.
ही बाई ही छोटीशी आहे, ही पण आमचीच आहे.
इथं आमचा मासे मारायचा किव असतो.
इथं मासे मारायचा क्यू तुम्हाला बोलले बघा वाहून गेला तो वलगण इथं होता. जास्त पाणी आला त्याच्यामुळे सगळं क्यू वाहून गेला. आणि तिकडे जिथे तुम्हाला दाखवली जागा पहिले, तिथं सगळी फाटी वासे वगैरे ठेवलेले काढून. इकडे बघू शकता हा आहे धान्याचा वल. तर आम्ही चाललो दुसऱ्या रस्त्यातून, तो वल गेला तिकडं. तर तिकडचा रस्ता आहे तो पण आमच्या शेताच्या इकडनंच येतो, तो पण तुम्हाला दिसेल. आणि आता आम्ही चाललो इकडनं, मोठं जंगल आहे, जंगल कसं आहे तो पण समजेल.
मोठ्या जंगलात आहे.
हे आमच्या आई, आम्ही चाललो स्पेशली, आम्ही म्हणजे आई कुठणार आहेत गुत. त्या दिवशी आमची भारे वगैरे जोडले रविवारी, त्यातली थोडीशी गुत बाकी होती, ती त्यांनी पसरून आलेत व सुकेपर्यंत. आता गेल्यावरती कुटतील. बघा कसारा कसारातला रस्ता कसार, आणि याच्यातून मधला रस्ता. चालू आम्ही शेतावर.
पावसाळी घेऊ रस्ता.
पावसाळी इकडचा रस्ता असतो, उन्हाळी इकडनं शेतातून पायवाट. शेत इकडे आपल्याकडे, ही सगळी जंगलातली शेती आहे. जमीन बघू शकता अजून पण ओली आहे, बाजूलाच ओला असल्यामुळे इकडची जमीन थोडी ओली राहते. आणि हा आहे आंब्याचं झाड.
चलो चलो, दगड धोंड्यांचा रस्ता बघा. तिथनं पण बोलले वाटतं छोटासा दगडी एरिया. घंटा कुठं वाजतो आहे? मंदिरात का त्या चर
नाही मला ना आपल्या
मालात ना
आपला माल मोठा.
मंदिर आहे का?
अगं पण ती याची नक्की
मशीद का हे? मशीनची घंटी वाजते. मग तेच बोलू इकडे कुठलं मंदिराला. <laughs> मंदिर नाही, मशीद. मशी त्या बघा तिकडे मशीद. इकडे जाते का आपल्याला?
तिकून पण आहे, इकून पण आहे, इथून गेले.
चला मशीनच्या इकडे जाऊ आज.
लावून घ्या ना.
हां बघा दरवाजा. शेतकरी लोक कशा प्रकारे त्यांच्या मालाला तटबंदी करतात.
आपला माल येऊ. आपला रामदास आपण मोठ्या माल आपला.
आपला आमचा आपण म्हणजे आमचाच आहे,
आपलाच आहे. चल आपला मोठा माल येऊ.
आपला मोठा माल आहे. लोकांचा नाही, आमचाच आहे, आपलाच आहे. आपल्या ऋषाली ताईंचा, ध्रुवाचा आणि देविका दिदीचा. आपलाच आहे, आपलाच. हा चिंबळ माल आपला म्हणजे सगळा आपलाच.
ती मरा आपली.
माल आपला म्हणजे सगळा आपलाच. खाली जा मशीन आहे आपल्या. हां हां का, चला.
शांत होते.
हे बघा कशा प्रकारे कोणाला हाल्या मशीन आवाज येतो का?
आल्या आल्या मच्छी
हाल्या एक आली याच्या अंगावर धावून,
नाही आता नाही मारत, पहिली मच्छी आता धावते.
एक हाल्या हाल्या करता करता एक हालियाची अंगावर धावून हाल्या डायरेक्ट गल्यावर आता बगला बिगलं कसं बसलं मशीनच्या पाठीवर.
त्यांची
त्यांना आता वालातलं मासं नसेल भेटत, मशीनच्या अंगावरच्या पाखरं भेटत असेल खायला म्हणून चढत असतात. ही माचल कोणाचे?
आपली आपलं पेंड ठेवली का इथं?
ही पण आपलीच आहे का? हे बघ, हे आपलं पेंड ठेवलं.
इकडे काय खाली बघ,
ही मासले पण आपले. हा पाय खाली बघतो मी. हे बघा हे गवत एवढं पेंड राहिलं आपली जोड घातलेलं रविवारी, त्यातलं पेंड तुम्ही आलता ना आपल्यातलं होय बघ भुतारा आहे, बघू नको आधी बा म्हैस कशी बघते.
पुरवलं पेंड, अर्ध राहिलं ना ते.
डेंजर काम आहे हे बाई.
आपलं पेंड अर्ध नेलं वाटते ते उरवलं ते वरती.
आपलं पेंड अर्ध गेला असेल. हां अर्ध माचल्यावरती उडवलं आणि आपला खाला. आपण फायनली पोचलोय. हे बघा इथे चुला का चहा बनवलेला त्या दिवशी. सामान सगळं आप्पा आमचं घेऊन आलेलं जोडीला सकाळी. तिथं चुला होता, तिथंच चहा वगैरे बनवतात. आणि हे बघा इकडे जेवण वगैरे होतं आपल्याकडे, म्हणजे आवणीला साठवणीला याच खाल्यात सगळी जेवतात, ऑल फॅमिली.
आमचा आमचा सगळा खाल्ला
हा आमचा सगळा खाला आहे आमचा.
आमचा
ऋषाली ताई बघा सांगायचा तुमचा खाला आहे,
मग आपलाच आहे ना.
आपलाच आहे बघा सगळा चिंबाळ बिंबाळ सगळं आपलाच आहे, सगळे एरिया आपली आहे बघा. आपली भूत कुठे आहे मग आता जी कुटाला आला ही का? ही बघा ही बॅनरवरती आहे ना भात आहे बघा. मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं ना. हा बघा सुकलाय आता.
चुकला आता तर कुठे
आता हिला कुटाच्या गुतीला आता आईने घेतलं तशी बघा. मी बुतारा घेऊन आलते झाडायला आणि मग इथे गुत कुटील आणि सूप आणलाय. हे बघा हे सुपाखाली कुंतील आणि खाली पिशवी आहे, पिशवीत भरायचा घरी घेऊन जायचं. मी खास स्पेशल ब्लॉग करण्यासाठी आले, बाकी काय नाही.
हे बघा मित्रांनो, अशी कुट्ट्यात भाताची. या आता मला माझ्या मम्मी जाम शिवा देईल, सासू गुत कुठे, तू खुशाल कॅमेरा घेऊन शूट करते, लाज नाही वाटत तुला? अशी असते शेतकऱ्यांची मेहनत. बघा असे गुत कुट्ट्यात. आणि हे पण आमचे खाली भार होतं ना, हे पण वेस्ट गेलेत. आता माझं लक्ष गेलं यांच्यावरती. हे बघा असं आमचं भात वेस्ट गेला. हे पण भरपूर झालं आहे, किती जवळपास हे पण 6-7 बारे असेच भिजले आणि फुकट गेले. पाठीमागे ढीग बघू शकता तुम्ही. आणि हे बघा इथं आमच्या आईने दूध कुटली, ते गोळा करून करून खाली बघा कसं भात जमा झाला. तर तोच भात नंतर सुकाखाली फुनतील. आणि वरून एरोप्लेन चाललंय पण दिसणार नाही. हे बघा चिंबाडाचे सगळीकडून असं मांडव घातलेलं आहे ना, अख्ख्या खाल्यामध्ये आमच्या मस्तपैकी सावली आहे. हे बघा, आणि तिकडे सूर्यदेव आहे, सूर्यदेव, सूर्या, सूर्य असा आहे आमचा खाला. आणि असे कुटतात भूत. माझ्या अंगावर खाट पडते, मी पण गायब होते. मी पण गंमत नाही बघत, मी पण थोडीशी कुटून बघते गुत, तुम्ही पण बघा.
तुटला तुटला.
डांडा तुटला, सुका होता. त्या झालं तुमचं दम आलेला, तुम्ही तिकडचं काय करत घ्या. बरोबर, आमच्या आईने ओल्या चिंबाडाचा बीड घेतलाय ना, मी सुका घेतलेला. असं समजायचं कोणाला तरी जाम मारायचे, त्याचा राग सगळा त्याच्यावर काढायचा.
आपलं झालं आहे आता सगळं इथलं काम आणि तोपर्यंत मी घेते इथलं झाडून जो कचरा होता तो खाल्यातला. हे बघू शकता, अर्धा नेलं तिकडे, अर्धा न्यायचे आणि एवढी पिशवी झाली. आई अजून फुंतात, भात निघेल तो. तोपर्यंत मी घेते झाडू मारून. तर फायनली आपलं आवर होतं सगळं, तर झाडून वगैरे झालं आहे आणि आईंचे दूध घेतलेले ते पण झाले साफ करून. त्यात थोडे खडे वगैरे आहेत. खाली बुडाचे जमिनीतलं म्हणजे बुडाचे भारे होते आणि त्याच्यामध्ये माती वगैरे होते ना, त्याच्यामुळे.
बघ मस्त झाला बघ,
हे बघा आमचं कोमल.
हे बघ मस्त झालं ना चकचक.
हो, अभी हमरा चौक काम हो गए. आणि आता आम्ही निघू. आणि घरून येताना पाणी बॉटल आणलेली तशी, पाणी तसंच आहे.
मला पाणी दे.
आता पाणी पितो आम्ही. तोंडात काट गेले वाटते. तर आता घरी गेलो आंघोळ वगैरे करायला लागेल. मी तर नाही काय काम केलं, पण थोडंफार खाट माझ्या पण अंगावर उडले. आणि आता थोड्याच वेळात निघू आम्ही घरी जायला. आणि आता आम्ही निघतो खाल्यावरून आपल्या रस्त्याकडे जायला, घरी जायला. हा भात घेतलाय मी डोक्यावर. कुठून आता? आज दुसऱ्या रस्त्यातून का? आता दुसरा रस्ता एक्सप्लोअर करू, त्याच रस्त्यातनं जायचा.
ते आपलं बियाणे आहे ना.
आता बेण्या रस्त्यातून जाऊ. हा आपला खाला, बाय बाय खाला, गुड बाय खाला. आपला गेट
चल गेट आहे आपला.
गेट आहे, गेट लावले. आणि बघा किती छोटासाच रस्ता आहे, जंगल एरिया का छोटा छोटा रस्ता. म्हशींचं शेण ठेवून मासे वगैरे समजतो लगेच. आता आपल्या जंगलाकडे जायला आपल्याकडे टाईम नाही, नंतर एक टाईम परत एकदा येईल इकडच्या साईडला आपल्या शिंदारीचा ब्लॉक करायला येईल. तोपर्यंत बघा बघा किती छोटे असा पायवाट आहे. हा खडखड रस्ता आहे मित्रांनो, बघा पाठीमागं कसं खडक आहे. आणि तुम्हाला मी आता सनसेट दाखवतोय, तुम्ही किती चांगल्या प्रकारे सनसेट दिसतो तुम्ही बघायलाच. व्ह्यू बघा मित्रांनो किती छान आहे. लोक असं सनसेट बघण्यासाठी लोणावळा वगैरे जातात, पण आम्हाला गावाकडच्या लोकांना कुठे जायची गरज नाही आहे. खूप छान सनसेट आहे. काय बोलता?
चिकली चिकला काली काली
हां, आलेत का?
चिकली नाही अजून.
हे बघा मित्रांनो, चिखला आलं तिथे ग्रीन कलरचे छोटे छोटे ते काले होतात, ते खायला खूप छान लागतात, गोड गोड लागतात.
हा.
तुम्हाला सनसेट दाखवला, आता नाही दिसणार. मग अशी तिथे काहीच नव्हते झाडं वगैरे, त्याच्यामुळे खूप छान व्ह्यू होता. आणि आता आपण आलोच गावालगतचे शेतं वगैरे आलेत. आणि तुम्हाला दाखवलेला मग असं आपला क्यू तिथे टाकलेला, तो वाहून गेला. आवाजावरून थोडंसं तुम्हाला धापा लागल्यासारखं वाटत असेल. थोडं लांबून आलो. हे बघा पाणी, मासे वगैरे बघा कसे उड्या मारतात. काय बोलतात, मासे आहेत ना. आणि ही रेती वगैरे तुम्हाला मगाशी दाखवली आमच्या इथली, ही पण रेती आमचीच आहे. आणि अजून याच्यापेक्षा जास्त मोठी काढली, ती पण दाखवते थांबा. हे बघा गाव आपलं लागलेलं आहे आता. आणि इथून पण थोडं थोडं सनसेट दिसेल तुम्हाला. हे बघा मित्रांनो, पुढे पण रेतीचा जो टी आहे तो आपलाच आहे. आणि इथून पण सुंदर सनसेट दिसतोय बघा. गावाकडची खेळती हवा, त्यात सुंदर सनसेट, खूप छान व्ह्यू आहे. आता चाललोय आम्ही घरी.
ते ग पिऊ नको ग, तिथं खाली खाली आहे ना बाबू नसा का तिथे तिथे ती गोला करू मग तिथं तिथं नेऊन टाकू आपण.
घरी घेऊन जा. तिथं पण रेती आहे ना, तिकडे पण आहे, ती पण आमचीच रेती.
हं. तिथं पण जराशी, तिथं जराशी, तिथं जराशी आहे ना.
आणि इकडे बहुतेक जेवढी रेती काढले तेवढे आम्हीच काढले. आणि हा व्ह्यू आता इथून काय होईल तो काय दिसणार नाही.
म्हणजे
आमच्या तिकडे पण भरपूर झाड आहेत, त्याच्यामुळे हा व्ह्यू कोणालाच नाही दिसणार आता तिकडनं. आता हा लागले गावाकडची घरं आमची.
कोंबड्या
हे बघा कोंबडी. आलोच आम्ही आता ऑलमोस्ट घरी. इका आपल्या घरालगतचा पूल, पुलालगतची झाडी.
ते नका करायचं.
आणि हे बघा मोस्ट व्ह्यू कचरा पेटी, पोशीर गावातली कचरा पेटी. जेवढी पण लोक येतात सगळी तशीच कचरा टाकतात. आमच्या गावामध्ये घंटागाडी वगैरे काय नाही फिरत.
कचरा टाका निघाला.
हे बघा इथून इथून कचरा टाकतात. जेवढे पण संध्याकाळी आता 5 वाजता बाया येतील ना, सगळे या पुलावरती घाण टाकतात. आणि हे बघा हे आमच्या पुतणे आलेले आहेत. 1 2 3 तिघी पण आल्यात. हे बघ भांडी बिंडी घासून ठेवले ना, कामं केलं ना.
हो मग विषय का आमचा.
हा एकीने काम केलं, तुम्ही केलं का नाही?
मिनी भांडी घासली.
हा पण आणि तुम्ही?
मी कपडे घडी गेले.
अरे बापरे, आमच्या पोरींनी सगळे कामं आवरून ठेवलेत.
कुठं?
ममता दीदीने रांगोळी काढली.
ममता दीदीने. धान्य चटोरा ये बघ, 1 रुपये लेके एक कटोरा चटोरा है, जिसमें से चिट्ठी निकलेगी वह इनाम उनको दिया जाएगा.
आता बोलतोय 5 रुपयाला आहे.
इसमें बहुत सारे इनाम है इस डबकी में.
पण
देखो, खोलो, अनबॉक्सिंग करो, क्या आता है देखते हैं हम. आपल्या दुकानात आलेत कस्टमर, बघू काय भेटतंय ना. हा, बघू काय चिठ्ठीत काय लागतं बघू.
चिटून आहे.
हाय, बघ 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 काय लागला. आला शटल कॉक लागला. आहे का मग खेळायला तुमच्याकडं?
हा ये तो या.
बॅडमिंटन आहे का?
हा ये.
आहे, मग शटल कॉक लागले.
Oh my God.
चलो, O my God, बघा त्यांच्याकडे खेळायला वस्तू त्यांना त्यात लागलं. आता आपण हे बघा, इसको खोलते, जिसमें नीचे है शटल कॉक, किस साइड में, किस साइड में
और क्या क्या है इसमें?
बहुत सारी चीजें. ये देखो, ये लगा है इसको शटल कॉक.
हे दे दे.
इसमें बहुत सारी चीजें, जैसे कि ये लेजर लाइट है.
यो लागलं हे.
देखो ये स्पाइडरमैन है, ये साथ में ये क्या है? अरे बाप रे, ये देखो बंदूक है, इसके साथ गोलियां भी है.
बंदूक.
ये देखो
बंद.
बहुत सारी चीजें. 5 रुपए में जो मिल जाए वो लूट के ले लो. ये देखो एक बाइक भी है, इसे जोड़ना है. चलो अभी दुकान का प्रमोशन बहुत हुआ. ये अपनी लड़कियां है सभी. ये 1 2 3 और मैं एक 4. नाचून दाखवा. रिद्धीचं कपडे घातलं रे एक पोराने, रिद्धीचं कपडे घातलं बघतो. रिद्धी छान दिसते, बाबू दादा घाण दिसतो. असं नाही कपडे घालायचे.
घरी येतो का? घरी येतो का विचार.
ए घरी येतो ना, ए पोशीरला येतो ना,
काय?
पोशीरला येतोस ना आपल्या घरी,
काय?
पोशीरला येतो ना आपल्या घरी.
बनवाड झालाय, पक्का बनवाड झालाय.
बानवट पोरे काय बोलतो नाही ना?
नाही.
मग तिचं कपडा घातला त्याने,
हा.
तिचं कपडा घातला त्याने. तर मित्रांनो हे बघा, आपलं इडलीचं पीठ जे करायचं होतं ते केलं मी. आणि आता आमचं जेवण तर ऑलरेडी झालेलंच होतं. हे बघा, आईने आमच्या माटाची भाजी बनवली त्या दिवशी उरलेली त्याची. आणि ते पाणी ठेवलं आहे आंघोळीला, आंघोळ करायचे. आणि तेच आमची भांडी ती थोड्या वेळानंतर घासेल सगळ्यांचं जेवण वगैरे झाल्यावरती. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. Bye bye. आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.